एका तरुण मुलाला मी सांगतोय की बाबा तू रस्त्यावर थुंकू नको. दरम्यान त्यानं काही चार गुंडांना, काही चार मुलांना फोन केला. यावर तो अगदी अर्वाच्य पद्धतीने बोलू लागला. गाडी थांबवली त्यानं आणि त्यानं मारहाण करण्यासाठी मला धमकावण्याचा सु प्रयत्न केला. त्यानं मला एक नव्हे दोन नाही चार पाच अंगावर वार करण्याचा प्रयत्न केला. नमस्कार, मी शिंदे बृहस्पती हरिभाऊ, मी एक शिक्षक आहे. काल दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस कॉलेज सुटल्यानंतर मी जवाहरनगर मार्गे शिवाजी विद्यापीठाकडे माझ्या घराकडे निघालेलो होतो. दरम्यान दोन मुलं गाडीवर निघालेली. माझ्या अगदी दोन फुटाच्या अंतरावरती गाडी समोरच्या बाजूला होती. मागचा मुलगा एकसारखा थुंकी टाकत होता, आक्रमकपणे बोलत होता. त्याला मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की अरे हे थुंकू नको, हे सामाजिक स्वास्थ्य महत्त्वाचं आहे. यावर तो अगदी अर्वाच्य पद्धतीने बोलू लागला. गाडी थांबवली त्यानं आणि बाजूला पडलेली एक लाकडाची फांदी फांदी नारळाची झावळी त्याने ती उचलली आणि त्यानं मारहाण करण्यासाठी मला धमकावण्याचा सु प्रयत्न केला. दरम्यान मी त्याला तंबी देण्याचा प्रयत्न केला की शासन प्रशासन तुझं तुझ्या तुझ्याकडे योग्य ती कारवाई करेल. तो अजिबात ऐकायला तयार नाही. दरम्यान त्यानं काही चार गुंडांना, काही चार मुलांना फोन केला आणि काही दहा पंधरा मुलं नंतर पाठोपाठ पाच मिनटं तिथं आली. त्याचा सगळा तो आवेग बघून मी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला मी प धावण्याचा प्रयत्न केला बचावात्मक. तोपर्यंत पुन्हा अजून काही गर्दी गोळी गर्दी गोळा झाली. साधारण पाच पन्नास लोकांची बघ्यांची गर्दी झाली. त्यानं मला एक नव्हे दोन नाही चार पाच अंगावर वार करण्याचा प्रयत्न केला. मी काही चुकवले, काही मला माझ्या हाताला माझ्या बोटाला लागले. दरम्यान मी अँटी अँटी स्पिटिंग मुवमेंटच्या आमच्या कार्यकर्त्या दीपा शिपूरकर मॅडम आणि बाकी सगळे कपिल मुळे सर, विनायक देसाई सर, सुधीर हंजे सर ह्या सगळ्यांना मी लगेच तात्काळ निरोप दिला आणि योगायोगानं आम्ही सगळेजण लगेच राजारामपुरी पोलीस स्टेशनला येऊन पोहोचलो. राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार नोंद केली. दरम्यान काल दिवसभर त्याचा तपास घेण्याचा प्रयत्न पोलिसांनी योग्य पद्धतीने केला. आज त्याला ताब्यात घेतलं आणि आज त्याच्यावर योग्य पद्धतीने कारवाई केली असं पोलिसांनी आम्हाला सांगणे सांगितलेलं आहे. मुद्दा याचा असा आहे की सामाजिक स्वास्थ्य आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे, हे आपण सर्व नागरिक जाणताच. मी एक सर्वसामान्य नागरिक शिक्षक म्हणून आम्ही आमच्याकडे एवढेसुद्धा अधिकार नाहीत का की शालेय शालेय पातळीवर जेप्रमाणे आम्ही सांगतो त्याप्रमाणे बाहेर समाजामध्ये काही चळवळी, काही कार्यक्रम घेतो, उपक्रम घेतो, त्या दरम्यान आम्ही हे हा संदेश सो सोपवण्याचा किंवा पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पण जर ह्याबाबत जर आमच्यावर असे प्रतिकात्मक कारवाई उलट्या पद्धतीने होत आहे, निगेटिव्हली आमच्यावर इम्पॅक्ट होत आहे, आमची मानहानी, मला तर लागलंच लागलं नाही असं नाही, पण मनस्ताप खूप झाला. कारण एक बाब फक्त एखाद्या तरुण मुलाला मी सांगतोय, एका तरुण मुलाला मी सांगतोय की बाबा तू रस्त्यावर थुंकू नको, नुकताच हे सगळा हा उपक्रम चालू असताना सुद्धा तू पुन्हा अजून अंगावर येतोय, हे कितपत योग्य आहे? आम्ही सर्वसामान्य शिक्षक नागरिक म्हणून आम्ही ही जबाबदारी स्वीकारणार आहोत की नाही? हा इम्पॅक्ट हा केवळ त्या मुलाला त्रास देण्याचा उद्देश नाही आहे, त्याच्या माध्यमातून प्रतिकात्मक सर्व समाजाला ही माहिती मिळावी. जे मुलं किंवा सर्वसामान्य मंडळी जे थुंकतात रस्त्यावर पान खाऊन किंवा इतर गुटखा खाऊन, त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी, त्यांना हा संदेश योग्य मिळावा ही त्यातली भावना आहे. त्या वैयक्तिक मुलाला मला किंवा त्याच्या कुटुंबियांना त्रास देण्याचा अजिबात उद्देश नाही, पण त्यानं ज्या पद्धतीने मला त्रास दिला, काल सामाजिक पातळीवर त्यानं अगदी माझं मानहानी केली, मनस्ताप कमालीचा झाला. माझे जुने माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी त्यांनी सगळ्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. विशेष म्हणजे अँटी स्पिटिंग मुवमेंटच्या दीपा शिपूरकर मॅडम आणि सगळी टीम, जनस्वास्थ्य दक्षता समितीचे आमचे सुधीर हंजे सर, दीपक देवलापूरकर सर, हे सगळेजण आमच्यासोबत आहेतच. माझा संदेश एवढाच आहे पुन्हा एकदा की लोक लोकांनी नागरिकांनी अशा ह्या चळवळीला पाठिंबा द्यावा आणि अभय द्यावं.